हॅलो, हाय, नमस्कार. मी राजेश गोसावी. Good morning Maharashtra, good morning Konkan, good morning Ratnagiri, good morning Manali, good morning Shimla. Hi, hello, नमस्कार. मी राजेश गोसावी. शिमला मनाली टूर भाग 2 या दुसऱ्या भागात आपलं मी पुन्हा मनापासून स्वागत करतो. आशा करतो की आपल्याला पहिला भाग निश्चितपणे आवडला असेल. या भागामध्ये देखील आपण वेगवेगळ्या भागांना भेटी दिल्या, त्याच भेटीचा आढावा या निमित्ताने घेणार आहोत. I hope की तुम्ही कोकण दर्पण हे चॅनल निश्चितपणे सबस्क्राईब केलं असेल आणि केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हा, आमचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंट कमेंट बॉक्समध्येच करा. तर मंडळी, हा आहे अटल टनेल. या टनेलमधून प्रवास करताना खूप भारी वाटलं. आणखीन एक दुसरा टनल लागला, तो देखील मस्त आहे. हॅलो, हाय, नमस्कार. मी राजेश गोसावी. Good morning Maharashtra, good morning Konkan, good morning Ratnagiri, good morning Manali, good morning Shimla. म्हणजे आपण आता आलो आहेत थेट मनालीमध्ये हिडिंबा टेम्पल बघण्यासाठी. बघूया, आपण आतापर्यंत कधी आलो नव्हतो. आत्ता पहिल्यांदाच आपण फ्रेंड सर्कल घेऊन आलो आहे हिडिंबा टेम्पल बघायला. खरं तर बघा, साईडला जर आपण कॅमेरा फिरवला तर या ठिकाणी ही प्रचंड उंचीची झाडं दिसतात. याचं कारण म्हणजे या ठिकाणी बरीच थंडी आहे आणि सूर्याला धरण्यासाठी ही झाडं वरती आकाशाकडे झेप घेतात, बरोबर ना? खरं तर अशा झाडांमध्ये वावरताना आपल्या उंचीची कल्पना येते, कारण अशा ठिकाणी वावरायचं असेल, अशा उंचीवर यायचं असेल तर आपल्यासुद्धा मनाची उंची तेवढीच असावी लागते. आमच्या मित्रांच्या मनाची उंची तशीच आहे, म्हणून आपली मित्रमंडळी आपल्याला या ठिकाणी घेऊन आलेत. चला, आपण दर्शन करूया हिडिंबा टेम्पल. चलो. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक प्रभागाचं, प्रत्येक विभागाचं, प्रत्येक प्रदेशाचं एक वेगळं असं वैशिष्ट्य असतं. हिडिंबा टेम्पल बघितल्यानंतर या प्रदेशाचं वेगळंच असं वैशिष्ट्य या ठिकाणी पाहायला मिळतं. उंचच उंच असे, म्हणजे सूर्याच्या किरणाकडे झेपवणारे असे वृक्ष आणि मध्येच पडणारा पाऊस, मध्येच पडणारा बर्फ. आपल्याकडचं वातावरण टोटली चेंज आणि इथलं वातावरण वेगळं. छान वाटत होतं हे सगळं अनुभवताना. आपल्या मित्रमंडळीसोबत देवळात आलो, देवळाच्या रांगेत उभं राहिलो.
हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, मस्तपैकी रॅबिट ससा माझ्यासोबत आहे. आणि म्हणजे लोक उदरनिर्वाहासाठी काय काय करतात याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आमची ही दिदी आहे. दीदी, और वो नहीं नहीं, दीदी को नहीं निकलना है, मालूम मेरे को, क्योंकि बघा आपण म्हणजे कसे लोक आपल्या पोटासाठी काय काय करतात. दीदी थोडी शर्मा रही है, लेकिन ये अच्छी बात है की हम लोग जे आपण म्हणतो ना की काहीतरी पोटासाठी करायला पाहिजे, ही खूप चांगली गोष्ट वाटली मला या दीदीची आणि खरंच खूप चांगली गोष्ट आहे. मस्त हा दीदी, thank you so much. या हिडिंबा टेम्पलमधून बाहेर पडल्यानंतर क्लब हाऊसमध्ये जाण्याचा योग आला. क्लब हाऊस म्हणजे जवळजवळ एक सुंदर असं खरेदी करण्याचं ठिकाणच म्हणा. इथल्या वस्तू वेगवेगळ्या, विशेष करून लोकर जास्त प्रमाणात, प्रत्येक ड्रेस, प्रत्येक कपडा, वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या वस्तू पर्यटकांना खास करून आकर्षित करणाऱ्या स्वेटर्स, अक्षरशः त्या स्वेटर्सची लयलूट, शाली असतील, चादरी असतील, असं बघत बघत मग बाजूला नदीचा प्रवाह आहेच, तिथं मजा करणारी छोटी बच्चे कंपनी, मोठी बच्चे कंपनी, छान एकदम सुंदर वातावरण. आणि हे असे भले मोठे विशाल काय वृक्ष, आपण एका वेगळ्याच दुनियेत आहोत असं वेळोवेळी आणि क्षणोक्षणी वाटायचं. पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, अरे शिव पार्वती गजानना. कुठं राहिला होता, नुसता फोनवर राहतोय, नुसता मरत नाही.
देवा महाराजा, आज या ठिकाणी तू उभा राहा. आज या ठिकाणी मनालीमध्ये आमची या ठिकाणी शुभप्रभात मैत्री ग्रुपची टीम आलेली आहे. तर आज या ठिकाणी बाबा यातल्या एका पोरान म्हणजे कोणी राजेश गोसावी एक नाटक बसवलेलं आहे. त्या नाटकाचं नाव रंग भरू दे रे आमच्या गाणं आहे. त्या नाटकाला प्रसिद्धी दे, त्या नाटकाला रंग भरू दे आणि या नाटकाचं नाव अधिक अधिक मोठं होऊन दे. आणि सगळी पोरा या ठिकाणी खेळा हिंडा फिरा आलेली आहेत. त्यांना काय त्यांना हवं तर सगळं होऊन दे, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पुऱ्या होते. त्यांचं इकडे तिकडे लक्ष जात आहे, तिकडे न जाता इकडे सगळे जे स्पॉट आहेत त्या स्पॉटवर बघू देत, त्यांच्या वेगळ्या स्पॉटकडे लक्ष आहे. आणि बघा बाकी सगळी इकडे घरादारा सगळी ती सुखी राहू दे आणि रंग भरू दे रे आमच्या गणा हे नाटक आपण महाराष्ट्रभर न सगळं जगभर प्रसिद्ध होऊ दे रे.
संधीचं सोनं करायचं असं ठरवून रंग भरू दे रे आमच्या गणा या संस्कृती फाउंडेशनच्या नाटकाचं प्रमोशन देखील आमच्या मित्रमंडळींकडून करून घेतलं. आणि त्याच वेळेला उपजीविकेसाठी या ठिकाणी काही महिला अगदी छानपैकी विणकाम करतायत, अगदी हाताला सफाईदारपणे ते वळवतायत. आणि अशा या गार्डनमध्ये आम्ही येऊन पोचलो. इथे खूप धमाल केली, खूप मजा केली. आणि मग पुन्हा एकदा आणखीन काही वेगळं पाहायला मिळतंय का म्हणून इथे एका छानपैकी अशा मंदिरामध्ये आलो. विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, या जयंतीच्या दिवशी आम्हाला या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं. हे आहे बुद्ध टेम्पल, बुद्ध मंदिर, अतिशय वेगळ्या धाटणीचं. या ठिकाणी येऊन प्रार्थना करण्याची संधी आम्हाला मिळाली. एकूणच आतमधलं वातावरण आणि एकूणच आतमधल्या वस्तू असतील, ती ठेवण्याची पद्धत असेल, हे सगळं काही वेगळं होतं. प्रचंड मोठी अशी गौतम बुद्धांची मूर्ती, त्याचं वेगळेपण, आणि तिथं जाऊन 2 मिनटं शांत बसावं आणि ती शांत बसण्याची संधी आम्हाला मिळाली. खूप छान वाटत होतं की इतक्या सगळ्या धकाधकीमध्ये इथं येऊन स्वतःला शांत करण्याची संधी मिळाली. प्रचंड महाकाय अशी बौद्ध मूर्ती, तिबेटियन पद्धतीचं हे बुद्ध मंदिर आणि वेगळ्या पद्धतीने त्याचं बांधकाम, तिथलं लाकूडकाम, तिथल्या भिक्षुकांसाठी बसण्याची व्यवस्था, तिथली शांतता, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवताना मनाला एक प्रकारचा विलक्षण असा आनंद आणि समाधान मिळत होतं. याचं कारण म्हणजे अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारचं मंदिर पहिल्यांदाच आम्ही अनुभवत होतो. आणि हे सगळं अनुभवताना आपण एका वेगळ्याच विश्वात वावरतो आहोत याचा वेळोवेळी अनुभव मिळत होता. खरं तर मजाक करायला भरपूर मंडळी आली होती, पण आम्हाला मजाक करता करता काही गोष्टी अगदी मनापासून अनुभवायच्या होता. ते म्हणजे हे देऊळ.
पुढे मग जिथे जाऊ तिथे डोंगर, जिथे जाऊ तिथे बर्फ, जिथे जाऊ तिथे नद्या, जिथे जाऊ तिथे जंगल आणि सगळीकडे नागमोडी रस्ता आणि नुसता सगळा पहाडी इलाका आणि त्याच्यातून ही बांधलेली रिसॉर्ट्स, टुमदार घरं, तिथलं समाजजीवन हे अनुभवताना एक विलक्षण फिलिंग असं होत होतं. मग अनुभवला हा छानपैकी अनुभव. असं भीती वाटत होती, एवढ्या मोठ्या उंचीवरून आपण कसे जाणार, पण एकमेकांचा हात हातात धरून खाली न बघता छानपैकी हातामध्ये गोप्रो घेऊन आपणच आपलं शूट करत एक वेगळ्याच दुनियेमध्ये वावरत वावरत आम्ही या रोपवेवरून पलीकडे गेलो आणि तसेच मागे देखील आलो. खरं तर खूप सिक्युरिटी असते याला आणि इथल्या लोकांचं हे रेग्युलर जीवन आहे, आपल्यासाठी ते नवीन आहे. जसं पुढे गेलो तसं मागे देखील आलो. छान अनुभव होता आणि असा अनुभव आयुष्यातला पहिला अनुभव होता. इतक्या मोठ्या उंचीवरून आपल्या खाली अजिबात न बघता, पायाखाली नदी आहे, खाली बघितली असतं तर भीती वाटली असती आणि तशी सूचना होती खाली बघू नका, वर बघा. पण हा अनुभव खरोखर भारी होता. अधिक पाऊस असेल तेव्हा अक्षरशः नदी भरलेली असेल तेव्हा तर खतरनाक वातावरण असेल, पण हे देखील वातावरण सॉलिड होतं. हे सगळं आम्ही समाधानाने अनुभवलं. पुन्हा पुढचा प्रवास सुरू झाला. पुन्हा डोंगर, पुन्हा झाडी, पुन्हा बंगले, पुन्हा बर्फ, पुन्हा पर्वत, पुन्हा छोटी छोटी दुकानं, पुन्हा थंडी, पुन्हा स्वेटर, पुन्हा सगळे मित्रमंडळी, पुन्हा गप्पा गोष्टी, पुन्हा गाणी, हे सगळं पुन्हा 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 सुरूच होतं. आणि मग आणखीन शेवटचा पॉईंट, जो महत्त्वाचा पॉईंट, त्या पॉईंटच्या दिशेने कूच करताना मनाला भीती वाटत होती. इतके बर्फाच्छादित डोंगर आयुष्यात कधी बघितले नव्हते. चित्रात बघितले असतील, चित्रपटात बघितले असतील, कथेत वाचले असतील, पण प्रत्यक्षात कधी अनुभवायला मिळालं नव्हतं. ते या निमित्ताने मिळालं. आणि त्याच्यातून आमची जाणारी ही मस्तपैकी गाडी, आहा हा, आणि हा आमचा चमनलाल, हा छान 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 जबरदस्त. चमनलाल का काय त्याचं नाव मला नेमकं आठवत नाही, पण भारी माणूस होता. आलं लक्षात. काय काय ठिकाणी आम्हाला चुकवलं ना त्याने, काही दाखवलं नाही स्पॉट, पण दुसऱ्या दिवशी दम भरल्यानंतर सगळे स्पॉट तो दाखवत निघाला. आणि कसे बाबा हे लोक जीवन जगत असतील त्यांचं त्यांना माहीत, कारण इतक्या सगळ्या ह्या निसर्गाच्या विरुद्ध असलेल्या परिस्थितीमध्ये जीवनमान जगणं इतकं सोपी गोष्ट नाही. आपल्याला मनात वाटलं तर आपण खेळायला निघालो, क्रिकेट खेळलो, व्हॉलीबॉल खेळलो, फुटबॉल खेळलो, इथं त्याची काही व्यवस्थाच नाही. परंतु एक मात्र इथे चांगली गोष्ट होती की इथले लोक धष्टपुष्ट, गोरे गोमटे, अगदी सफरचंदासारखे लाले लाल, छान असा सुंदर ग्लो विदाऊट एनी मेकअप. आणि आता मात्र आपण जातोय झिरो पॉईंटच्या दिशेने. बघूया आता तिथे काय आपल्याला अनुभवायला मिळतंय ते. बघा, मगाशी तुम्हाला अटल टनलचा एक व्ह्यू दाखवला होता, तोच व्ह्यू पुन्हा मी दाखवतोय. भारी एकदम 10-12 मिनटं लागली, पण प्रवास मात्र सुखकर. टू वे होता, त्याच्यामुळे छानपैकी वन साईडने आपली गाडी जबरदस्त जात होती पुढे. आणि मग पुढे सगळे बर्फच बर्फ. याच्यापूर्वी थोडीशी झाडं दिसत होती, आता मात्र झाडं मडं काही नाही, फक्त आणि फक्त बर्फ, बर्फ आणि बर्फ. सगळ्यांनी छानपैकी असे स्वतःला स्वेटरवर स्वेटर चढून, पायामध्ये गमबूट, सगळ्या गोष्टी सगळं पॅकिंग करत या ठिकाणी आपण पोहोचलो. आणि इथं आल्यानंतर मग काय भूक जी लागली, मग काय इथे काय मिळणार एवढ्या लांब. मग पुन्हा एकदा कारण चला.
सगळी टीम मनालीला आलेली आहे, झिरो पॉईंटवर आलेली आहे. दाखवून शुभप्रवास ग्रुपचा वशिष्ठ मामा मूल मालक त्यानं या ठिकाणी रत्नागिरीत येऊन कुटी ठेवून कोटी वनलात एकाचं दोन झालं, दोनाचं चार झालं आणि मैत्री ग्रुपचं 50 झालं, 100 होऊन दे, 100चं 500 होऊन दे. या ठिकाणी संस्कृती फाउंडेशनने एक नवीन नाटक योजलेलं आहे. त्या नाटक सगळीकडे वाजतंय, सगळीकडे वाजतंय. आज या ठिकाणी मनालीवर येऊन, झिरो पॉईंटवर येऊन त्या नाटकाचा आणि सगळा प्रमोशन करताय. त्या नाटकाचं नाव आहे रंग भरून दे रे.
झिरो पॉईंट बघून झाल्यानंतर खरं तर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. जवळजवळ 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत आम्ही 10 जण एकत्र होतो आणि 10 जण अक्षरशः एका कुटुंबातले आहोत अशा पद्धतीने एकमेकाची काळजी घेत आम्ही हा संपूर्ण प्रवास केला. खूप मजा केली, खूप मस्ती केली, एकमेकांची भंकस केली. प्रसंगी कोणी आजारी पडला, कोणाला काही थकवा आला तर त्यावेळेला त्याची काळजी घेतली. आणि मग हा प्लेनचा प्रवास सुरू झाला. प्लेनमध्ये घेतलेला हा शेवटचा सेल्फी व्हिडिओ. जरा थकावट वाटत होती. तिथून पुढे आम्ही गोव्याला उतरलो आणि गोव्यावरून पुन्हा ट्रेनने रत्नागिरीला पोचलो. एकूणच हा प्रवास जबरदस्त आणि अविस्मरणीय असा होता.
असे प्रसंग वारंवार येत नाहीत आणि ही जुळून आणणारी मित्रमंडळी खरोखर जबरदस्त, भाग्यशाली, भाग्यवान, नशीबवान. आणि आम्ही त्यांच्यासोबत आलो हे आमचं नशीब, त्यांनी आम्हाला सामावून घेतलं हे आमचं नशीब. आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद, एक वेगळ्या प्रकारचं समाधान या मित्रमंडळीच्या माध्यमातून आम्हाला मिळालं, हे आम्ही खरंच आमचं भाग्य समजतो. खूप काही फोटो काढले, खूप काही व्हिडिओ केले, सगळेच काही पोस्ट करता आले नाही, त्यातले नेमक्याच काही गोष्टी पोस्ट केल्या तरी देखील 21 मिनिटांचा व्हिडिओ झाला आहे. पण हा व्हिडिओ कायमस्वरूपी लक्षात राहील. ट्रेनचा प्रवास, प्लेनचा प्रवास, पायी प्रवास, ट्रॅव्हलचा प्रवास, चहा, कॉफी, तिथलं जेवण, तिथला नाश्ता, मग फोटोग्राफी, टोपी घालून फोटो, गॉगल घालून फोटो, स्टाईल करून फोटो, चालताना फोटो, धावताना फोटो, उगाच काहीतरी करताना फोटो, शायनिंग मारताना फोटो, हे काही सगळं त्याच वेळेला करणं शक्य होतं. नाहीतर खरंच हे दिवस वारंवार येणार नाहीत. पण कधीतरी मुद्दामून पुन्हा अशी एखादी टूर अरेंज करायला हरकत नाही, जेणेकरून आपल्या आयुष्यातले काही क्षण छानपैकी या निमित्तानं आपल्याला जगता येतात आणि त्याचबरोबर इतरांना देखील त्याचा आनंद होतो. म्हणून मित्र असावेत हे असे असावेत जेणेकरून ते एकमेकांना आनंद देतील, एकमेकांच्या सोबत राहतील आणि खऱ्या अर्थानं जीवनामध्ये रंगत येईल. पुन्हा एकदा नक्कीच भेटू. तुम्ही फोटो छानपैकी बघा सगळ्यांनी, काय काय केलं आहे आम्ही बघा. हां, आणि त्याच्यामध्ये काय जास्त करून डिमांड मला होता, कारण का आपण फोटोग्राफर ना, व्हिडिओ करणारा, माझा करा, माझा करा, माझा करा, माझा करा, असं करता करता सगळ्यांचे केले. सगळेच काही करता आले नाहीत, पण जेवढे काही केलं तेवढं या ठिकाणी व्हिडिओमध्ये टाकण्याचा मी प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा मंडळी, पुन्हा एकदा वेगळ्या टूरमध्ये भेटू. पण त्या अगोदर जर आपण कोकण दर्पण या चॅनलला नवीन असाल तर आमचं हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आमचं शिमला मनाली टूर तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. हा प्रयत्न आहे आणि तुम्ही सोबत राहा, स्वतः आनंदी राहा, दुसऱ्याला आनंदी करा, स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्याला आनंदाने जगण्याची ऊर्जा द्या आणि मस्तपैकी लाईफ एन्जॉय करा. Thank you so much, thank you so much. मस्तपैकी फोटो पहा. Bye bye.